Hello everyone, स्वागत तुमचं आपल्या ह्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. आपण आता आहे ना ही गाडी ही गाडी
ठीक है, ठीक है.
घेऊन आपण आता चाललोय नदीला मित्रांनो. नदीमध्ये हा ब्लॉग शूट करायचा मित्रांनो. आपल्याला हे मासे बिसे कडकमध्ये पाहायचे मित्रांनो, तुम्हाला दाखवायचे बी, आपल्याला पाहायचे बी आणि घरी आणायचे बी खायला मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो हा ब्लॉग काढू आपण, तुम्हाला दाखवतो मित्रांनो कशा प्रकारे घरीला असतं ते. आणि तुम्ही टायटलवरून पाहू शकता मित्रांनो हा. आणि हा ब्लॉग आवडत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. अशा प्रकारे मित्रांनो आपण गाडीवरती निघालोय आता नदीला. नदी आपण आता गाडीवरती मित्रांनो नदीला गेल्यावरती दाखवतो तुम्हाला काय मित्रांनो आपला हा व्ह्यू आणि खतरनाक असा व्ह्यू असणार आहे मित्रांनो. मित्रांनो या कच्च्या कच्च्या रस्त्याने आपण हे पाहू शकता मित्रांनो चाललेलो आहे खाली. आणि इकडं पाठीमागं नदी दिसते मित्रांनो, बघा पलीकडं हा रस्ता बघा, याला असा भंगार रस्ता आहे मित्रांनो हा इकडला.
Artlist dot I O.
हा वज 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 चाललं आपण खाली मित्रांनो. खड्ड्या बिड्ड्या बघत जायचं, दगाडी बिगाडी बघायची मित्रांनो रस्त्याने जाताना. आणि सरळ नदीला जायचं मित्रांनो. कसं गोळीगत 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 धाड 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 आवाज येते मित्रांनो, निव्वळ धाड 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 धाड.
Music licensing reimagined.
रस्ता चांगला नाही मित्रांनो, थोडाफार खराब आहे तर कच्चा रस्ता असल्यामुळं असं आहे मित्रांनो. आणि हे पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आपली आता नदी येणार आहे इथं या ठिकाणी. आता नदीचा व्ह्यू दाखवतो मित्रांनो. सध्या नदीचं पाणी आटल्यामुळे जरा एवढा खतरनाक व्ह्यू येणार नाही मित्रांनो, तरी तुमच्या माहिती करत सांगतो मित्रांनो हा व्ह्यू खतरनाकच असणार आहे. हे पाहू शकता मित्रांनो, हे समोर नदी दिसते मित्रांनो. आता आणि चाललं आपलं खाली वज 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 वज.
Artlist dot I O.
आणि हे पाहू शकता मित्रांनो, ही नदी समोरची कशी दिसते गोळीगत. आणि या नदीला इकडं कडनी इकडं कडनी जायची मित्रांनो आपल्याला मासेमारी तिकडे ठिकाणी तिकडे चाललोय मित्रांनो.
One hour later.
ते ही नदी आहे मित्रांनो, नदीच्या कडे हा वाडा गेलेला आहे मित्रांनो, हे पाहू शकता असा.
Music licensing reimagined.
आणि इकडे आपले मित्र भेटलेले आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मित्र तिथे गेल्यावरती. आणि ह्या नदीतून आपल्याला ह्या वड्यातून जायचं आपल्याला मित्रांनो वरती, इथून जायचं असं ह्या इकडल्या साईडला जायचे. आणि तिथे गेल्यावरती दाखवतो तुम्हाला मित्रांनो, ह्या समोर दिसतं आपला हा मित्र आहे तिथे मित्रांनो. आपला मित्र या ठिकाणी भेटलेला आहे मित्रांनो. आणि ह्या गाया बिया बघा इथं, गाया बिया मस्तपैकी चरायला आलेल्या नदीच्या कडेला उन्हात तानाचा मित्रांनो.
Artlist dot I O.
ह्या मस्तपैकी कालवडी मित्रांनो बघू शकता ना. हा आपला सोन्या घेऊन आलेला इकडे चरायला. आणि आपली याची भेट झालेली आहे मित्रांनो या ठिकाणी नदीच्या ठिकाणी. आणि हा लाजतोय का हसतोय तेच कळाय कळाना.
मित्रांनो, हा आपण नदीचा व्ह्यू पाहू शकता मित्रांनो. या असं नदीचा व्ह्यू दिसतोय मित्रांनो. पाणी आटले त्याच्यामुळं कसं काय दिसतंय मित्रांनो. मित्रांनो, फायनली आपण नदीला पोहोचलेलो आहे मित्रांनो. हे असं पाहू शकता मित्रांनो, ही पाठीमागे नदी बिदी आहे मस्त. आणि या बिलांच्या कोप्यात मित्रांनो इथं, आणि इथंच राहतात, इथंच खात्यात पितात आणि इथं थोडं वगैरे वाढतात मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तिकडे पोरं खेळतात इकडल्या साईडला. तुम्हाला नेतो मी त्यांच्याकडं, कसे खेळतात पाहू मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, या अशा प्रकारे यांचा खेळ चाललेला आहे.
I know you're scared, you wanna hide away sometimes.
एक Number हो, एक नंबर, मस्त मस्त मस्त.
I know you heard from everyone telling you lies.
वा रे दीपक, एक नंबर,
I bet you just wanna lose your mind.
एक नंबर, एक number,
I know you hurt. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me.
एक नंबर, एक अरे वा वा वा,
When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me.
हा हा. मित्रांनो, हे यांच्या होड्या पाहू शकता मित्रांनो तुम्ही. हे दिसतंय इथं लावलेले मित्रांनो, त्यांनी मासेमारी करतात मित्रांनो.
I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me.